नमस्कार, Anu Cook and Bakers तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पनीर डम्पलिंग्स. ते बनवण्यासाठी आपण एका बाउलमध्ये घेत आहोत कांदा टाकून घेणार आहोत बारीक चिरलेला. त्यानंतर घेणार आहे कोथिंबीर. हे आपण स्ट्रीट स्टाईल आपण बनवत आहोत, म्हणजे आपण जे बाहेर रस्त्यावरती जे खातो पनीर डम्पलिंग त्या पद्धतीमध्ये आपण हे बनवत आहोत. अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत, त्यामध्ये जास्त साहित्य नाही लागणार आहेत. घरी आपण सहजरित्या आपण इझिली बनवू शकतो. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडं मीठ चवीनुसार. आणि हे आपण पनीर घेतलेलं आहे. पनीर आपण हाताने स्मॅश करून घ्यायचं आहे चांगलं असं, थोडं जास्त असं हाताने थोडं दाबून दाबूनच टाका, त्याच्या फोड्या जास्त ठेवू नका, म्हणजे आपल्याला बांधताना फोड्या राहणार नाही आणि ते तुटणारही नाही. त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये आता हाताने क्रश करून घेत आहोत. अशा पद्धतीने आपण हाताने क्रश करून घ्यायचं आहे पनीर. नाहीतर तुम्ही किसणीच्या साह्याने तुम्ही म्हणजे जे चीज किसतो त्या साह्याने तुम्ही सुद्धा पनीर असं क्रश करू शकता. मी हाताने असं पनीर क्रश करून घेत आहे. आता चांगलं असं पनीर क्रश करून झालेलं आहे आपलं. हे मी पनीर घेतलेलं आहे 200 ग्रॅम. त्यानंतर आपण इथे मीठ घेतलेलं आहे, चवीनुसार टाकलेलं आहे. यानंतर आपण टाकणार आहोत शेझवान चटणी. तुम्हाला जसं थोडं तिखट हवं असेल, थोडंसं स्पायसी, तर थोडं जास्त टाकू शकता. एवढंही स्पायसी जास्त चांगलं नाही, त्यामुळे तुम्ही थोडंसं याच्यामध्ये शेझवान चटणी टाकू शकता. त्यानंतर ह्यामध्ये टाकणार आहोत आपण गरम मसाला. यामध्ये आपण आता अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा आता गरम मसाला आपण. आता हे मिश्रण आपण एकत्रित करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये काहीच टाकायचं नाही आहे आपल्याला. हे मिश्रण आता आपण चमच्याने साहाय्याने एकत्र करून घेतलेलं आहे. पाहू शकता असं मिश्रण आपण एकत्र करायचं आहे. आता आपण मैद्याचं पीठ मळून त्याचे आपण पात्या तयार करून घ्यायचे आहेत. मी ते मैद्याचं पीठ मळून घेतलं होतं, त्याचे आपण पात्या तयार करायचे आहेत. मैद्याच्या पिठामध्ये आपण थोडंसं मीठ, तेल आणि थोडं पाणी मिक्स करून हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि त्याच्या ह्या पात्या तयार करायच्या आहेत. आपण गोल अशी पाती तयार करून घ्यायची आहे. ह्याआधी आपण मोमोज पाहिले होते कसे बांधायचे आहेत, कसे पद्धतीत आपण तयार करायचे. यावेळी आपण पनीर डम्पलिंग्स बनवत आहोत. तुम्हाला जर माझ्या मोमोजचा व्हिडिओ पाहिजे असेल तर मी तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा लिंक देत आहे, पाहू शकता तुम्ही मोमोजचे व्हिडिओ. तेही व्हेज मोमोजच बनवले आहेत आपण. आता हे डम्पलिंगसुद्धा आपण व्हेज बनवत आहोत.
अगदी सोप्या पद्धतीने हे डम्पलिंग तयार होतात. आपली पाती आता तयार होते. बाहेर बाजारात विकत आणायची गरज नाही, आपण घरी सहजरित्या बनवू शकतो. आता ह्याच्यामध्ये आपण जे मिश्रण तयार केलं होतं ते मिश्रण ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे, एकत्र करून घ्यायचं आहे. आता पाहू शकता मी कशा पद्धतीने मी डम्पलिंग्स बनवत आहे. एका बाजूने आपण एक साईडला असं पकडून ठेवायचं, दुसऱ्या साईडने घड्या घालत असताना घड्या त्या पकडून ठेवायचे. म्हणजे एक घडी घातली ती पकडून ठेवली, दुसरी घडी घातली ती सुद्धा पकडून ठेवली. अशा पद्धतीने आपण त्या घड्या पकडून ठेवायचे आणि शेवटपर्यंत हे करायचे आणि हाताने आपण वळण द्यायचं आहे. पाहू शकता आपले डम्पलिंग तयार झालेले आहेत, किती सुंदर असे तयार झालेत पाहू शकता. अशाच पद्धतीने अजून एक मी डम्पलिंग तयार करून घेत आहे. दुसरी पातीमध्ये सुद्धा मी मिश्रण टाकत आहे. पाहू शकता परत एकदा मी डम्पलिंग बनवून घेत आहे. अशा घड्या आपण एकत्र करून दाबून प्रेस करून घ्यायचे, एकावर एक घडी टाकून घ्यायची आणि ती प्रेस करायची आहे दुसऱ्या अंगठ्याने. प्रेस करून घेऊया आता. पाहू शकता दुसरं डम्पलिंगसुद्धा तयार झालेलं आहे आपलं. आता माझ्याकडे स्टीमरचं भांडं म्हणजे माझ्याकडे इडलीचं भांडं आहे, त्या भांड्यामध्ये मी थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि मी त्याच्यावरती हे डम्पलिंग्स ठेवत आहे. आणि आपण ह्याला 15 मिनटं शिजवून घेणार आहोत. 15 मिनटानंतर आपण त्याची वाफ काढून घ्यायची आहे. 15 मिनटामध्ये शिजवून घ्यायचं आहे आपण. पाहू शकता इडलीच्या भांड्यावरती मी असं तयार ठेवलेलं आहे. थोडंसं तेल लावून घ्या खाली आणि वरती असे डम्पलिंग्स ठेवा आणि झाकण लावून ठेवलेले आहे. इथे आता 15 मिनटं झालेली आहेत आणि आपले डम्पलिंग्सही तयार झालेले आहेत. तुम्ही घरी नक्की करून पहा आणि मला कमेंट्समध्ये कळवा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.